द्या, खोला इकडच्या. इकडच्या खोला. तुम्ही खोला.
क्या करके रखी है?
खोला. हा, घ्या तुम्हाला काय. एक मिनिट करा. 2 मिनिट. हा, 2 मिनिट द्या. या इकडं बघा. हे विलास. या इकडं.
भेटले सगळे पळतील आता.
काय करू? जय महाराष्ट्र सर्वांना. आज या ठिकाणी खरोखर एन आर नगर दिवा पश्चिम शिवसेना शाखा माननीय नगरसेवक शैलेशदादा पाटील यांच्यामार्फत या ठिकाणी छत्री वाटप होत आहे. खरोखरच दादांच्या सौजन्यातून या एन आर नगर दिवा पश्चिम या ठिकाणी जेव्हापासून ही शाखा ओपन झाली, ते विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यातीलच हा दरवर्षीप्रमाणे छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आपण तसं पाहिलं तर आपल्या घरात जी आपण छत्री घेतो ती कमसे कम जपून जपून 4 वर्ष वापरतो. पण दादांनी न विसरता जो उपक्रम दरवर्षासाठी चालू केलेला आहे की छत्री वाटप दरवर्षी झालंच पाहिजे, त्या हिशोबाने दादांनी न विसरता छत्री वाटप आणि आणखीन जे काही या ठिकाणी कार्यक्रम असतात ते दादांच्या सौजन्यातून या ठिकाणी राबवले जातात. आज या एन आर नगरच्या परिसरातील आमच्या सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांचा उत्साह आहे आणि माननीय नगरसेवक शैलेशदादा पाटील यांना आम्ही एन आर नगरच्या वतीनं धन्यवाद म्हणतो आणि पुढील वाटचालीस आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडून मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.